आदिनाथ मंदिरामध्ये आहोत आपण आता. नमस्कार, मी Sandeep Salunke, Life Art Konkan YouTube चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत. मी आता आहे नाथ, तालुका देवगड, जिल्हा सिंधुदुर्ग या ठिकाणी. आणि या ठिकाणी नर कुटुंबीय म्हणजे नर भावकी, नर ज्यांची ज्यांची आडनावं नर आहेत अशी सर्व लोक आज एक दिवसासाठी फक्त एकत्र येतात. म्हणजे आज आहे रथसप्तमी आणि रथसप्तमीच्या दिवशी दरवर्षी लोक यांचे एक म्हणजे मूळ मूळ कुळाचं मंदिर म्हणतात ते आदिनाथ मंदिर, त्या ठिकाणी येतात ते. आणि फक्त सकाळी येतात आणि संध्याकाळी जातात. त्यांना इथे वस्ती म्हणजे राहू शकत नाही असं त्यांचं एक त्यांची प्रथा आहे. कारण जुने म्हणजे पूर्वी जे काय घडलं होतं त्याच्यानुसार ते या गावात वस्ती करू शकत नाही. त्यामुळे ते आपल्या देवाला भेटण्यासाठी सकाळी येतात आणि संध्याकाळी पूर्ण म्हणजे आपल्या घरी जातात. आणि आज पूर्ण महाराष्ट्र राज्यात किंवा जिथे जिथे नर नावाची लोकं आहेत, नर आडनाव असलेली लोकं, ती सर्व या नाद गावातली आहेत. म्हणजे त्यांचे पूर्वज हे नाद गावातले होते आणि तिथून ते वेगवेगळ्या ठिकाणी गेले आणि त्यांना इथे वस्ती नसल्यामुळे म्हणजे इथे काही कारणास्तव ते वस्ती करू शकले नाही, त्यामुळे ते सर्व इतर ठिकाणी सुखवस्तीस गेले आणि त्या ठिकाणी त्यांचा वंश वाढला. आणि त्यांचे सर्व म्हणजे आजच्या दिवशी जेवढे नर कुटुंबीय आहेत, म्हणजे नर आडनाव लावणारे जेवढी लोक आहेत ती सर्व या गावामध्ये येतात आणि आपल्या कुलदैवताचं म्हणजे आदिनाथाचं दर्शन घेतात. सकाळपासून संध्याकाळपर्यंत त्यांचा कार्यक्रम असतो. दरवर्षी रथसप्तमी दिवशी असतो हा. आणि त्रैवार्षिक त्यांचा समराधन म्हणून जो कार्यक्रम असतो, सम्राटन म्हणतात त्याला गावाकडे, ते समराधन कार्यक्रम त्रैवार्षिक असतो. तर यावर्षी समराधन आणि रथसप्तमीचा दोन्ही म्हणजे म्हणतात ना दोन्ही कार्यक्रम एकत्र आलेत आणि आता तोच कार्यक्रम तिकडे चालू आहे. तर आता आपण त्या कार्यक्रमात जाऊया आणि कशा प्रकारे कार्यक्रम आहे ते बघूया आणि त्यांचा इतिहास समजून घेऊया की नेमकं त्यांना म्हणजे त्यांची प्रथा कधीपासून आहे, म्हणजे कसं काय चालू आहे यांचं, ते सगळं माहिती घेऊया. तर आता मी आहे नाद, तालुका देवगड, जिल्हा सिंधुदुर्ग या ठिकाणी आणि वैशिष्ट्यपूर्ण गोष्ट आहे आणि त्यांचा इतिहास समजून घेऊया आणि त्यांच्या अनुषंगाने आपण कोकणचा इतिहास सुद्धा समजून घेऊया. कारण खूप साऱ्या गोष्टी आपल्या ज्या कोकणात प्रथा परंपरा आहेत त्याच्यामागे काहीतरी एक लॉजिक असतं, म्हणजे काहीतरी एक घटना असते. तर त्याच्यातनं आपण काही माहिती आपल्याला मिळते का बघूया. तर आता आपण त्यांच्या कार्यक्रमामध्ये जाऊया आणि पुढची माहिती घेऊया कशा प्रकारे येते. आता आपण नादला आहोत. तर आता आपण आहोत नाद येथील आदिनाथ मंदिराकडे. हे बघा, हे समोर आहे ते आदिनाथ मंदिर. या ठिकाणी हा कार्यक्रम चालू आहे. आणि आता आपण आहोत नाद येथील ठाणेश्वर मंदिर, पुरातन मंदिर आणि पुरातन शिवलिंग आहे.
इकडे सचिन, इकडे या बाजूला जा. तिकडे आहे मात्र या बाजूला जा. इकडे पुढे बघ. पुढच्या वेळेला ना दोन तीनच लाईन बसवणार हा.
इथेच राहणार म्हणून तिथेच हलवतात, गरकन फिरतात, उठतच नाही जागेवरून.
एकदम पुरातन मंदिर.
अजिबात ठेवायचं नाही, पुन्हा पुन्हा सांगतोय.
आणि या ठिकाणी महाप्रसाद चालू आहे आता.
जेवढा पाहिजे तेवढा घ्यायचं. मुलाने घेतला असेल तो संपवत नसेल तर तुम्ही खा, आईने खायचं त्याच्या. बाजूला इकडे या रे, पहिल्या रांगेमध्ये बाजूला या.
तर या ठिकाणी सुंदर असा समारंभ चालू आहे.
पत्रावळ आणताना खाली कोपऱ्यावर करा, पत्रावळ दुकानात पडणार नाही अशी काळजी करा, जागा खाली करा. महाप्रसाद घेऊन जाताना एका बाजूला बसायचं, बाकी लोकांना पत्रावळ लागायला पाहिजे.
आदिनाथ मंदिरामध्ये आहोत आपण आता.
बाबाजी नर,
तुमचं नाव मनोहर बाबाजी नर आणि हे तुमचं म्हणजे मूळ कुळातच म्हणजे हां हां
मनोहर बाबाजी नर हे आमचं कुलदैवत. इथे आम्हाला सुखवस्तीला राहतात नाही, देवाच्या कारणानिमित्त आम्ही इकडे हजर असतो.
म्हणजे तुम्हाला नाथ गावात राहता येणार नाही मग.
राहता येणार नाही, सीमा पलीकडे जावं तर तीन सण झाल्यानंतर सूर्य मावळला की आम्हाला जावं लागते.
ओके ओके, म्हणजे म्हणजे जेवढे नर आहेत ते सगळे गावाच्या बाहेर राहत आहे.
जिथे जिथे तुम्ही राहाल प्रस्थापित व्हाल तिथे तुम्हाला सगळं प्रस्थापित गावाच्या बाहेर आहे. इथे आमचं त्याचं कारण काय, आमच्या
त्याचं काय कारण? पूर्वीचे काहीतरी घडलं असणार आहे.
पूर्वी ज्या आपल्या वाडवडिलांनी कोणी काहीतरी काय केलं होतं त्यामुळे तो शाप मिळाला आम्हाला.
हां,
तुम्ही इथे वस्तीला राहायचं आणि कुठे गेलं तुम्हाला सुख मिळेल, असा त्याचा अर्थ आहे.
ओके ओके. हां, पण तुम्ही दरवर्षी येता.
दरवर्षी आणि रथसप्तमीला दरवर्षी येतो आणि त्रैवार्षिक हे असते समर्थन, असं आहे
हां हां. आता हे 3 वर्षांनी समर्पण आहे आणि तुमचं
झालेलं आहे. रथसप्तमीला वार्षिक असते,
वार्षिक असतं दरवर्षी. म्हणजे रथसप्तमी याला पण असंच करता प्रोग्राम रथसप्तमीला?
असं तो होम हवन सगळं असतं. हो, सगळं दिवस.
हां हां, ओके.
आज अभिषेकने पूजा केली याला.
हे 3 वर्षांनी होते.
हे 3 वचने होते आणि सगळं महिलाला प्रवेश नाही मंदिरामध्ये.
हां, ओके.
महिलासाठी एक मोठी खिडकी आहे ना, तिथून दर्शन करून जाऊन अक्षता वाहून ते सगळं ताट तिकडे वाहलं जातं चरणावरती.
हां, ओके. म्हणजे याच्यात महिलांना प्रवेश नाही.
प्रवेश बिलकुल नाही पुरुषांना. आणि कुठल्याही गावकरी या मंदिरात कोणी येत नाही आमच्याशिवाय.
ओके ओके,
आम्ही असेल तर येणार, नाही तसं स्वतः कोणी येत नाही, स्वतः कोणी येत नाही, कोणी येणार नाही.
तुमच्याशिवाय. ओके. इतर वेळी कोण येणार नाही. हां, म्हणजे वर्षे 12 महिने इतर नाही, तुम्ही फक्त.
आम घंटा वाजे कोणतरी नर आला तर बघणार, नाही तर कोणाला कळत नाही की कोण नाही.
ओके,
नर आला तर घंटा वाजवायला.
बरोबर बरोबर. आणि साधारण तुम्ही नर कुटुंब म्हणजे किती किती लोकांची वस्ती आहे साधारण तुमची?
आता म्हणजे खूप वस्ती आहे, तशी प्रत्येक गावात विस्थापित झालेले आहेत ना.
हां, जिथे जिथे नर आहे ते सगळे इथलेच.
देवगड, मालवण, कणकवली, वेंगुर्ला, सावंतवाडी, गोवा, पण कुठे कोल्हापूर पण
नाही, म्हणजे जेवढे नर आडनावाची लोक आहेत ती सगळी.
फक्त नर. आणि ते आमची कुठल्याही जाती धर्मात नावं लावलेलं जात नाही अण्णा. जो असेल तो आमच्या कुळातला असणार.
नाही, बरोबर, म्हणून म्हणतोय.
ओके, म्हणजे जेवढे नर लोक आडनाव लावतात ते सगळे ह्या गावातले आणि ह्या देवस्थान
हां, या गावातून विस्थापित जिकडे जायचं ते कुलदेवताची प्रार्थनेसाठी इकडे मंदिरात येतात पूजा दरवर्षी.
येतात आणि दरवर्षी येतात. मग तुम्ही आज सकाळी आलात?
हो नाही, आदल्या दिवशी साफसफाई करायला येतो, पण वस्तीला राहत नाही.
नाही म्हणजे आदल्या दिवशी येता का नाही? हां, आणि हां पुन्हा मागे जाणार.
संध्याकाळी दिवस माळला की मग घरी.
हां
मग परत गावातले विस्थापित लोक इकडे आहेत ना, ते जवळचे करतात.
हां हां हां.
आम्ही मुंबईवरून फक्त यात्रेला येतो या प्रवासाला.
ओके ओके. आणि
बाकी गावातल्या नंतर तुम्ही तुमचं लग्न आहे, तुम्ही येऊ शकता कुठल्याही दिवशी.
हां हां बरोबर.
काय काय कार्यक्रम आहे, शुभकार्य आहे, तुम्ही इकडे येऊन राहायचं नाही बिलकुल, जायचं.
तुम्ही इथं हां फक्त राहायचं नाही इकडे येऊन, यायचं दर्शन घ्यायचं नाही, आपापल्या गावी जायचं.
हां
मग आज तुम्ही संध्याकाळी पुन्हा जाणार सगळेजण?
हां, तिनसांच्या अगोदर आम्ही सीमा उल्लंघन करणार असं आहे.
ओके, तर अशी इथली प्रथा आहे.
हां, आणि समोर बाणेश्वरचं मंदिर आहे आणि आमची कुलदेवता हे ठाणेश्वर सॉरी.
ठीक आहे. आणि बाणेश्वर मंदिर, ते बाणेश्वर की ठाणेश्वर? बाणेश्वर, ठाणेश्वर. हां,
आणि तिकडे नवलादेवी आमची कुलदेवी म्हणजे ग्रामदेवता.
कुलदैवत. हां, ग्रामदैवत, बरोबर.
ही आमची कुलदेवता आणि ते ग्रामदेवता.
ही कुलदैवत, ती ग्रामदैवत, बरोबर.
म्हणून आम्ही ग्रामदेवची ओटी सगळ्या सवासणी भरतात.
ओके,
आणि माहेर वस्ती जे नरकुळात जन्म घेतात त्या जे सगळे पाहुणे इकडे येणार.
इकडे येणार आजच्या दिवशी.
नरकुळात जन्म घेतले ज्या मुली ज्या बाहेर लग्न झालेल्या आहेत त्या इकडे येणार.
हां हां. आणि तुमचं नाव काय बोलला तुम्ही?
मनोहर बाबाजी नर, मुक्काम पोस्ट फणसगाव.
आणि तुम्ही सध्या राहायला कुठे आता? फणसगाव. ओके.
हां, गुरवबाटलेवाडी. आणि मुंबईला आम्ही वरळीला, परळला आहे वरळीला.
ओके, वरळीला. मग आता तुम्ही संध्याकाळी पुन्हा फणसगावला येणार?
हां, फणसगावला जाणार.
संध्याकाळी पुन्हा फणसगावला येणार. हां, आणि जो जो जिकडून आला तिकडून जाणार आता.
हां, तिथून तिथे वारगाव असेल, कुडाळ असेल, तर
जो जो जिथून आला तिकडे आपल्या गावी जाणार. हां, आता तुमच्या माहितीनुसार नर कुटुंब कुठे कुठे आहे? म्हणजे नाही साधारण मेन मेन ठिकाणी.
खूप ठिकाणी आहे. प्रत्येक तालुक्यामध्ये, चिपळूणला आहे, चिपळूणमध्ये आहे, कोल्हापूरला आहे, कुडाळला आहे, सावंतवाडीला आहे, पुढे परत तिकडे आज कोल्हापूर आहे.
हां, ओके ओके. हां, हे सिंधुदुर्ग जिल्हा असणारच, पण सिंधुदुर्गाच्या बाहेर कुठे? कोल्हापूरला आहे. ओके
आणखी काही ठिकाणी कोण विस्थापित झाले त्याचं काही नक्की माहिती नाही ॲड्रेस, पण आहे भरपूर लांब जे आहे ते माहिती पडतं, येणारच.
ओके, पण भरपूर लांब लांब ठिकाणी आहे. हा, नर म्हटल्यानंतर तुमचंच आहे. हां, ओके. तर असं आहे.
म्हणजे आता काय शुभकार्य असेल तर मग ते एकटे येऊन पण गाडी घेऊन प्रसाद घेऊन जातात.
हां, ते बरोबर, इतर वेळी पण येतात.
हां, ते इथं पण रथसप्तमीला कार्यक्रम वर्षाचा असतो, त्रिवार्षिक हा असतो समराधन.
हां, ओके. आणि जर ज्यांना माहिती नाही, ज्यांचं आडनाव नर आहे, त्यांना जर समजलं तर ते पण भविष्यात येऊ शकतात.
हां, ते पण येणार, येऊ शकतात.
म्हणजे तुमचा रथ सप्तमीला कार्यक्रम असतो ना?
हां, नेहमी.
हा, म्हणजे हा व्हिडिओ जर कुठचे नर आडनावाचे व्यक्ती बघत असतील तर हे तुमचं मूळ गाव आहे नाद, तालुका देवगड, जिल्हा सिंधुदुर्ग.
हां हां,
या ठिकाणी तुम्ही रथसप्तमीला येऊन दर्शन घेऊ शकता.
येऊ शकता.
ओके.
हेरी कुठल्याही दिवशी पण येऊ शकता जर तुम्हाला घ्यायचं असेल.
हां
पण रथसप्तमीला उत्सव असतो आणि ते त्रैवार्षिक हे असते समर्थन
हां, बरोबर. आणि तू हां हां, आणि तुमचा काय कॉन्टॅक्ट नंबर आहे जर कोणाला कशी माहिती घ्यायची असेल काय देवस्थानाबद्दल तर?
देतो ना तुम्हाला, आहे ना अशोक नर आहेत ना, इथले नगरसेवक आमदार होते ते दहीसरचे, ते पप्पाचं नाव सांग.
हां, जरा नंबर द्या. हां हां हां, त्यांचा नंबर द्या. तुमचं नाव काय?
माझं नाव वैभव अशोक नर.
ओके. आणि तुमचे वडील अध्यक्ष आहेत, त्यांचा नंबर सांगा, मोबाईल नंबर.
हो, माझे वडील अध्यक्ष अशोक गोविंद नर.
हा, नंबर सांगा पुन्हा. 9 हां हां
9892 922 40
Okay Okay, हा तुमच्या वडिलांचा नंबर
61777. हो.
आणि नरबंधू सहाय्यक मंडळाचे अध्यक्ष आहेत.
आणि त्यांना कॉन्टॅक्ट करून माहिती भेटेल. अध्यक्ष आहेत ते. ओके.
यांना कॉन्टॅक्ट करून तुम्हाला सगळी माहिती मिळू शकते.
हां हां हां, आणि काय माहिती पाहिजे असेल तर?
कोणाला काय द्यायचं असेल वगैरे, देवाची मदत करायची, भोजनाला द्यायचं, प्रसाद द्यायचा असेल, काय करायचं ते त्याला कॉन्टॅक्ट करू शकतात.
हां, ओके, ठीक आहे. आणि आज साधारण तुमची किती नर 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 म्हणजे किती लोक आली आहेत तुमची?
आता ही नाही म्हटलं तरी 600 ते 800 लोक आहेत.
बाहेरून आलेले आहेत सर्व. आणि संध्याकाळी सगळे परत रिटर्न जाणार.
परत रिटर्न जाणार.
थांबणार नाही
हा, अशी अनोखी प्रथा यांच्याकडे आहे आणि ती दरवर्षी निष्ठेने येतात.
हो
आणि आज तुमचं संध्याकाळी 5-6 वाजेपर्यंत कार्यक्रम चालणार
हो, चालेल.
दिवस मावळेपर्यंत.
मावळेपर्यंत. ओके. आणि तुमची काय प्रथा आहे इकडे येऊन काय आंघोळी करणं?
सांगितलं इकडे येऊन जो ओहळ आहे ना, त्या ओहळातच पाणी प्राशन करून किंवा आंघोळी करून आम्ही देवाचं दर्शन करतो.
हां, वाळामध्ये हां दर्शन घेतो, अशी प्रथा आहे.
स्वतः आम्ही घरून आंघोळी करून येतो, पण इथे पाणी प्यायचं, तोंडाला लावायचं, हां, आणि दर्शन घ्यायचं.
हां, किंवा शिंपडायचं. हां, आणि आणि इथे तुमची जुनी घरं पण आहेत ना?
नंतर मग आहेत पूर्वज गेले तिथे चौतरे आहेत.
चौथरे आहेत. ओके.
ते पाणी एवढं चांगलं आहे ना का विचारू नका, ते गंगाजलसारखं घेतात ते.
हां हां हां. आणि आता आपण बघतोय निसर्गरम्य नादगाव आणि वैशिष्ट्यपूर्ण यांचं देवस्थान आहे. फक्त एका दिवसासाठी पूर्ण देशातून, राज्यातून जिथे जिथे नर कुटुंबीय आहेत ते सर्व येतात.
अक्षता सगळं गंध फुलं वाहायचे,
लांबून लांबून लोक येतात.
त्यांना बाजूला उभे राहा.
दर्शनासाठी लाईन आहे.
एवढं नाव
आणि हे आपण बघतोय ते आहे आदिनाथ मंदिर. हे बघा मागच्या बाजूने दिसतंय आपण. आता तिकडे कार्यक्रम चालू आहे आणि मी म्हणजे मंदिराच्या मागच्या बाजूला असलेल्या शत्रुघ्न घाडी यांच्या घरी आलोय. हे आहेत शत्रुघ्न घाडी आणि यांचं घर. यांच्याकडून आपण अजून माहिती घेऊया. आता जे नर कुटुंबीय बोलले ना की वाळावरती जाऊन ते पाणी बिणी म्हणजे शिंपडून घेतात, तो कुठे स्पॉट आहे?
हा, खाली खाली तिकडे.
खाली आहे ना? मग आता आपण तिकडे जाऊया.
हो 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 हो
आणि ही तुमची आई ना?
हो हो, आई आई आई.
ओके. हे सर्व घाडी कुटुंबीय आणि बंधू.
हो हो हो, मोठा बंधू.
हां, काय नाव?
लक्ष्मण राजाराम घाडी.
लक्ष्मण घाडी. आणि मामाचा मुलगा.
मामाचा मुलगा.
ते कुठं आले?
इथेच आहे, इथेच गाव त्यांचं पण.
ओके, हेच गाव, नादच गाव.
हो हो, नादच नाही.
तर आता आपण इकडे आहे ना वाळावरती आहे.
हा, वाळाच्या इकडे. हो हो.
तर सगळेजण तिकडे जाऊन म्हणजे शिंपडून घेणार आणि त्यानंतर पाणी शिंपडणीवरती येणार.
हा हा हा, हो हो हो, बिना चपलाचे खाली जाणार आणि ते हातपाय वगैरे धुणार आणि वरती येणार, चप्पल न घालता.
हां, चप्पल न घालता. ओके. आणि त्यांच्या इकडे जुने चौथरे पण कुठेतरी आहेत ना पुढे?
आहे तिकडे. हो हो हो, पुढे पुढे तिकडे चौथरे कुठे आहेत, भट लोकांचे आहे, त्यांचे आहे.
ठीक आहे, बघूया पुढे जाऊया आपण. म्हणजे भटांचं आणि त्यांचं.
हो, भट आता नाही, ते पण गेले, नर लोक पण गेले, भट.
तुमच्या गावात भट आहेत काय आता? ते पण गेले ना? ते नर आणि भट विस्थापित झाले. मग आता सध्या गावात भट आहेत?
हा हा हा, नाही, आमच्या इकडे गव्हाण्यामध्ये
तुमच्या गावात ब्राह्मण नाही?
नाही नाही.
ओके. आहे सगळे चौथरे.
आहे.
तो समोर आहे.
हा, ही सगळी जुनी घरं ना? हा, ही बघा, ही भट लोकांची आणि त्यांची पण असू शकतात.
जुनी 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 ते भट लोकांची असती. हा, त्यांची पण असू शकतात, असं काय बुवा.
हां, म्हणजे जुनी खूप आहेत.
जुनी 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 माहिती नाही.
म्हणजे तुम्हाला परफेक्ट माहीत नाही कुठं.
हो हो,
हे बघा सगळीकडे चौथरे दिसतात.
हे भट लोकांचेच आहे.
हे सगळे भट लोकांचे ना?
हो हो
आणि इकडे नर लोकांची पण काही आहे इकडे जंगलात.
हो, जंगलात जंगलात पुढे तिकडे आहेत जंगलात वगैरे.
हां हां.
तर असं वैशिष्ट्यपूर्ण गोष्ट आहे, एका दिवसासाठी येतं आणि रात्री संध्याकाळी कोणा थांबणार नाही इकडे.
नाही ना, ते 5 वाजले.
हे बघा, हे सर्वजण आता नर कुटुंबीयच आहेत, यांना पण विचारूया कुठून आलात ते.
हा.
हो, तुम्ही नर ना? कुठून आलात तुम्ही?
उंडील.
उंडीलचे. आणि हे सध्या उंडीलला आहेत. आणि काय नाव तुमचं?
रुपेश नर.
रुपेश नर. आणि उंडीलवरून दरवर्षी येता तुम्ही?
दरवर्षी.
हां. आणि इकडे विदाऊट चप्पल जाऊन ते हे करणार.
हो हो.
सगळेजण आता व्हाळावरून आलेत. म्हणजे येतो तो इकडे अशा स्पॉटला जातोय जिथे सर्व नर कुटुंबीय गंगा मानतात त्या स्पॉटला, व्हाळामध्येच.
आणि आम्ही सुद्धा, आम्ही पण गावचे जरी आपल्या गावातले लोक, आम्ही व्हाळातनंच पाणी आणून आम्ही देवाची पूजा करतो.
तुम्ही सुद्धा ना? हां, ओके. इथलं पाणी घेऊन.
हा, इथलंच पाणी घेऊन, विहिरीचं नळाचं पाणी घेऊन पूजा करत नाही.
हां, ओके. आणि बारमाही व्हाळ आहे.
बारमाही बारमाही.
मस्त स्पॉट आहे बघा, निसर्गरम्य.
आता थोडा पाणी कमी झाला, जास्त उन्हाळा येल्यामुळे. आणि पंप लावला नाही ना त्यांनी तिकडे.
हां, त्याच्यामुळे थोडं कमी आहे. हे बघा, तर आपण व्हाळावरती आलो, ज्या व्हाळावरती सर्वजण येऊन हातपाय धुवून नंतर दर्शन घेतात देवाचं. हे बघा, एकदम मस्त स्पॉट आहे, मोठे मोठे दगड आहेत इकडे. हे बघा, बारमाही पाणी आणि वाहतं पाणी आहे कायम.
पावसात एकही दगड दिसत नाही.
एवढं एवढं पाणी असतं ना, पूर्ण पाणी इकडे बुडून जाणार.
हा, पूर्ण पाणी.
हां, कोंड आहे बेसिकली इकडे. आणि बघा, पाण्याचा प्रवाह अजूनही चालू आहे मे महिन्यात सुद्धा. तर अशा प्रकारे हा निसर्गरम्य परिसर आहे. आणि आता आपण ड्रोनच्या माध्यमातून बघूया कशा प्रकारे इथला निसर्ग दिसतोय ते. अप्रतिम असा स्पॉट आहे. आणि तुम्ही या स्पॉटला काय म्हणता स्पेशल नाव गावचा?
पाणवठो पाणवठो.
पानवटो ना, म्हणजे नादातलं पानवटो ह्यो.
हो हो. हा,
ओके, पानवटो, कायम पाणी
गणपती विसर्जन वगैरे आमच्या इकडेच होतं.
इकडेच होतं काय?
हो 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 हो.
ओके, गणपती फुल पाणी असणार ना, फुल पाणी असतं गणपती. आणि तुम्ही कुठचे येणार?
वैभववाडी.
वैभववाडीत नाही ना?
होय होय.
आणि भाटला गुराव भाटले गावाचं नाव ना?
गुरव भाटले. गावाचं नाव.
ओके. आणि तुम्ही?
आम्ही पण गुरव पडले वाईट.
गुराव भाटले.
नर.
हां, सगळे नर एकत्र आलेले आहेत आजच्या दिवशी. आणि काय बोललो जाऊ तर इकडे आहेत, इकडे जंगलात आहेत या बाजू.
हा, इकडे इकडे. हो, जंगलात जंगलात.
आणि हे बघा, हे इकडे आतमध्ये जंगला जुने जुने चिरे आहेत ना बांधकामाचे.
हे सगळे हो हो.
आणि ती बघा समोर तटबंदी बघा, आपण वरून बघूया जरा. किल्ल्यासारखे म्हणजे घरं आहेत ना, 300-400 वर्षापूर्वीची घरं असतील. हे बघा इकडे थोडी तटबंदी आहे, म्हणजे तटबंदी म्हणण्यापेक्षा भिंत आहे घराची. आणि चिरे बघा केवढे मोठे आहेत ते बघा, हे दिसले? हे बघा मोठे चिरे आहेत इकडे.
आणि झाडाच्या मुळाखाली हे सगळे म्हणजे तेव्हाची भिंत आहे आणि मोठमोठे किल्ल्यासारखे चिरे आहेत हे बघा. म्हणजे जुने अवशेष आहेत तिकडे भरपूर. आणि सर्व चौतरे म्हणजे इथल्या ब्राह्मण वस्तीचे पण असतील आणि नरांचे पण काही घरं होती इकडे पुढे. म्हणजे जंगलात घरं आहेत काही, म्हणजे चौतरे आहेत जुने, म्हणजे जुनी वस्ती नादातली. आता ब्राह्मण पण राहत नाही आणि नर पण राहत नाही इकडे, दोन्ही या गावातून निघाले काही कारणास्तव. आणि इथले नर दरवर्षी इकडे येतात.
रथसप्तमीला येतात, वर्षी संरत्ना करतात.
हां हां. आणि आज संध्याकाळी जाणार, त्यांच्या प्रथेप्रमाणे जाणार.
आज ते राहणार नाही नर लोक. जाणार. हा.
ते बघा हे सगळे जुने चौतरे आहेत, हे मोठमोठे दगड असले चौतरे तिकडे, जुनी घरं आहेत ते, 200-300 वर्षापूर्वीची घरं. आणि बघा एक जुनी तुळस आहे, ही पण, ही बटांची बी ना, ही जुनी घरं आहेत सर्व.
हम्म. हे डोन पूर्वीची डोन म्हणायची ना आपण, आता टाकी बांधतो.
हां ती, हां हां हां,
ही पूर्वीची डोन पाण्यासाठी.
ह्याच्यात पाणी साचायचं, पावसाचं पाणी.
हा, याच्यात पाणी साचायचं.
हां हां हां
हे पाटांना पाट होतो आमचं इकडे, वर्षाच्या बारमाही पाणी यायचं.
हां,
आता पाणीच नाही व्हायला, त्याच्यामुळे येत नाही.
ओके,
आणि तेव्हा काय नळाची वगैरे व्यवस्था नव्हती पहिली.
हां हां
आता ते पूर्वी दोन होती.
हां. अशा प्रकारे आहे नादगावचा इतिहास आणि शत्रुघ्न घाडी यांनी सुंदर माहिती दिली, धन्यवाद. म्हणजे ऐतिहासिक नादगाव आहे, खूप लोक या ठिकाणी राहून विस्थापित सुद्धा झालीत. म्हणजे आता नर, पूर्ण नर फॅमिली महाराष्ट्रभर आहेत, ते याच गावात नाहीत असं म्हणतात. म्हणजे नरांचं मूळ गाव हेच एकमेव मूळ गाव नरांचं.
हेच हेच.
नर जर कोणाचं आडनाव असेल तर तुम्ही नाद देवगड या ठिकाणी या, नाद तालुका देवगड जिल्हा सिंधुदुर्ग हे तुमचं मूळ गाव आहे, या ठिकाणी या. आणि शत्रुघ्न गाडीचं घर मंदिराच्या बाजूलाच आहे, आदिनाथ मंदिर ना, आदिनाथ मंदिराच्या बाजूला, आदिनाथ मंदिराच्या बाजूलाच आहे.
हो, आदिनाथ मंदिर.
त्याला भेटा, तो नक्की सहकार्य करेल तुम्हाला काय असेल ते. आणि एक समोर एक भिंत दिसते बघा, ती पण जुनीच भिंत आहे म्हणतात, म्हणजे जुनी घरं त्याच्यापैकी हा भाग आहे जुना, म्हणजे त्यावेळेचं घराचा जो परिसर असायचा आहे बघा, किल्ल्यासारखी तटबंदी आहे. म्हणजे या ठिकाणी हे सगळे अवशेष आहेत ते पुरातन आहेत. हे बघा, हे साईज बघा एका दगडाची, हा वरचा दगड बघितला तर पूर्ण 6 ते 7 फूट लांब आहे, असा लांबलचक, मोठमोठे दगड आहेत, चिरे, कोकणातले चिरे. आणि हे बघा, हे सुद्धा खालचे दगड सुद्धा मोठमोठे आहेत. हा कातळाचाच एक भाग असा बघा, म्हणजे कट करून, म्हणजे हे बांधकाम साधारण 200-300 वर्षापूर्वीपेक्षा जास्त जुनं आहे, म्हणजे शिवकालीन आहे सर्व, छत्रपती शिवाजी महाराजांच्याच काळातलं आहे. हे बघा, आणि असे सगळे अवशेष या गावात अजूनही आहेत. म्हणजे असं हे ऐतिहासिक गाव आहे नाद, आणि नावसुद्धा युनिक आहे, नाद, नाद ब्रह्म, नाद आवाज, मस्त.